हॅलो गाईज, आपण आज जातोय भडगाव खुर्द येथे हरिनाम सप्त्यासाठी दर्शन घ्यायला. तुम्ही पण चला.
कोण करी पुण्याची गणना, कोण करी? असोनी संसारी जीवे वेगळो करी. वेद शास्त्र उभारी पाह्या सदा, वेदशास्त्र उभारी पाह्या सदा, वेद.
देवळाची लाइटिंग आणि खूप छान केलेली आहे. खूप सुंदर दिसतंय देऊळ. चला आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. तुम्ही पण चला बरोबर. इथे हरिपाठ चालू होता. लोकांची आज गर्दी ना, आज दुसरी रात सप्त्याची. उद्यापासून भरपूर भाविक असतील. तुम्ही पण सगळ्यांनी दर्शन घ्या, मी पण दर्शन घेतो. हे देवाला सांगतो सगळ्यांचं चांगलं करो. अशी देवळाचं काम एक नंबर केलेलं आहे. तुम्ही पण बघा. मी आणि मित्र गेलेलो, आम्ही दोघजण दर्शन घेण्यासाठी. लाईटिंगची लाईट सुंदर केलेली होती. तुम्ही पण या दर्शन घ्यायला सगळ्यांनी. जरा माझा घसा बसलेला आहे म्हणून आवाज जरा फाटतोय. लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.